आज माझ्या 16 सोमवारच्या व्रताचा 6वा सोमवार आहे बरं का. तर छान अशी पूजा मांडली. आज चौरंगावर मांडली नाही, कारण चौरंगावर मी बाप्पा बसवलेत म्हणून देवाच्या समोरच मी पूजा वगैरे मांडून घेतली, नमस्कार केला. आणि मग आले धुमाळताईंच्या घरी. त्यांच्या घरी गौरायांच्या हळदी कुंकाचं आमंत्रण होतं. दरवर्षी त्यांचा देखावा एवढा सुंदर असतो ना, अगदी डोळ्यात भरून जातो. तर सगळ्या मैत्रिणी या अशा ठिकाणी गेलं ना तर भरपूर मैत्रिणी भेटतात. काही नवीन तर काही नवीन मैत्रिणी तयार होतात, तर काही जुन्या मैत्रिणी पण तिथे भेटतात. आणि खूप छान गप्पा गोष्टी झाल्या, चहा वगैरे झाला. त्याच्यानंतर त्यांच्या सुनबाईंनी आम्हाला हळदी कुंकू दिला आणि त्याच्यानंतर मी गौरायांना नमस्कार केला आणि सगळ्यांचा निरोप घेऊन निघाले घरी जायला, कारण मला ना आणखी एका ठिकाणी जायचं होतं. तर हे पिल्लू आमच्या पाठीमागे लागून आलं होतं बघा. कुठे निघले की लगेच हट्टाने पाठीमागे लागून येतो. आम्ही कधी नेत नाही, पण आज पहिल्यांदाच घेऊन गेलो होतो. जवळच जायचं होतं म्हणून समोरच आमच्या पॉली हाऊस आहे ना मीराताईंच्या इथं ना गौराई असतात. दरवर्षी त्या मला हळदी कुंकासाठी बोलवतात. आणि इथे ना छान सोय केलेली त्यांनी, वरती जाऊन गौराईला हळदी कुंकू लावून आपण नमस्कार करू शकतो. तर गौरायांची ओटी भरली, गौरायांना नमस्कार केला आणि बाहेर आले तर मितान शेटी तर मस्त रमलेत बघा. आता इथं पॉलिहाऊसमध्ये गाई, शेळी, बरेच करडं वगैरे आहे. तर छान खेळत होता सगळ्यांसोबत. असं वाटत नव्हतं की त्याच्या मम्मीला सोडून हे 1 वर्षाचं बाळ पहिल्यांदाच आमच्यासोबत बाहेर आलं होतं. आणि एवढं बिंदास राहिलं ना तर खूप छान वाटलं. असं वाटलं की याला दिवसभर जरी आपल्यासोबत नेलं ना तरी तो बिंदास राहील. त्याच्यानंतर संध्याकाळी मी छान अशी आंघोळ केली आणि एका ताईंनी कमेंटमध्ये मला सांगितले होते की कपाळाला आणि हाताला पण भस्म लावत जा. तर 2 वेळा त्यांनी मला कमेंट केली होती, त्यामुळे मी आज आहे ना आठवणीने ते भस्म लावून घेतला आणि त्याच्यानंतर देवाला नमस्कार केला आणि 16 सोमवारची पोथी वाचून घेतली. त्याच्यानंतर आरती करून घेतली आणि देवाला प्रसाद ठेवला आणि घरातल्या सगळ्यांना प्रसाद वाटला आणि मी पण एक लाडू घेतला प्रसादाचा उपवास सोडण्यासाठी. तर कसा वाटला आजचा डेली व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल माझा व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ इथे सेंड करते. Bye bye.